आपण पाहताय जे बी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख. सुखवत पुलावरून अवजड वाहनास बंदी असतानाही अवजड वाहतूक सुरूच आणि सार्वजनिक बांधकाम विभाग मोठी दुर्घटना होण्याची वाट पाहत आहे का, या शीर्षकाखाली जे बी टीव्ही न्यूज चॅनलवर काही दिवसांपूर्वी बातमी प्रसारित करण्यात आली होती. तर या संदर्भात कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम उत्तर विभाग धुळे यांच्याकडे जे बी टीव्ही न्यूजचे संपादक भूषण पवार यांनी तक्रार दिली होती. याची दखल घेत प्रशासनानं पुलाच्या दोन्ही बाजूला लोखंडी कमानी उभारल्या आहेत. त्यामुळे अवजड वाहतूक सदर पुलावरून बंद झाल्याचं दिसून येत आहे. शिंदखेडा तालुक्यातील सर्वाधिक वर्दळ असलेल्या शिंदखेडा ते शिरपूर मार्गावरील सुखवद येथील तापी नदीवर बांधण्यात आलेला ब्रिटिशकालीन पूल कमकुवत झाला असल्यानं प्रशासनाद्वारे या पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली होती. परंतु सदर पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरूच होती. पुलाच्या दोन्ही बाजूला असलेल्या लोखंडी कमानीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे केले असल्यानं त्या रस्त्याच्या बाजूला तुटलेल्या अवस्थेत पडल्या होत्या. या पुलावरून अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली असल्याचा नावफलक लावण्यात आला आहे. तरी देखील ट्रक, डंपर, टँकर आणि अन्य अवजड वाहने या पुलावरून धावत असल्याची बाब जे बी टीव्ही न्यूज नेटवर्कच्या टीमनं प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. याविषयी वेगवेगळ्या प्रसार माध्यमांद्वारे बातम्या देखील प्रसारित करण्यात आल्या होत्या. याची दखल घेत सदर पुलाच्या दोन्ही बाजूला चांगल्या प्रतीचं बांधकाम करत कॉलम उभे करण्यात आले असून त्यात लोखंडी कमानी उभारण्यात आल्यात. यामुळे सदर पुलावरून अवजड वाहतूक आता कायमस्वरूपी बंद करण्यात आली असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात परिसरातील सुजाण नागरिकांनी जे बी टीव्ही न्यूजचे आभार व्यक्त केले आहेत. संपादक भूषण पवार. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.